अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पर्नील गिल्डा, मिरज विभाग मिरज यांनी घरफोडीच्या गुन्ह्याच्या अनुषंगानं बैठक आयोजित करून माननीय पोलीस निरीक्षक अजित सिंह यांना चोरी व घरफोडी, जबरी चोरी यासारखे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या. त्या सूचनेप्रमाणे माननीय पोलीस निरीक्षक अजित सेद यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण विभागाकडील अधिकारी व अंमलदार यांचं पथक करून चोरी व घरफोडी, जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचा आदेशित केला. 30/1/2025 रोजी गुन्हा रजिस्टर नंबर 73/2025 BNS कलम 309(4) प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील 20 ते 25 वयोवर्ष असलेले अज्ञात आरोपी याने फिर्यादी यांच्या घरी कोणी नसलेलं पाहून फिर्यादीची आजी सोनाबाई कांबळे या लोखंडी कॉटवर झोपलेला असताना तिचे तोंड दाबून तिच्या गळ्यातील 10 ग्रॅम वजनाची सोन्याची लाखी, 35 मण्याची बोरमाळ जबरीने काढून नेले असा गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याच्या ठिकाणी मिरज ग्रामीण पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण विभागाकडील अधिकारी व अंमलदार यांनी भेट देऊन गुन्हा घडला ठिकाणी तांत्रिक व गोपनीय माहितीच्या आधारे सदरचा गुन्हा अभिषेक सावंत, राहणार पंचशील नगर, मालगाव याने केला असल्याचं समजलं. त्यावेळी वरील पथकाने त्यास पंचशील नगर चौक, मालगाव येथून चौकशी कामी ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारता त्यानं त्याचं नाव अभिषेक विवेक सावंत, वय 21, धंदा मजुरी, राहणार पंचशील नगर, मालगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली असं सांगितलं. त्याच्याकडे जबरी चोरी गुन्ह्याच्या अनुषंगानं कौशल्यपूर्ण तपास केला असता अभिषेक सावंत याने गुन्हा केल्याची असल्याची कबुली दिली आहे. त्यावेळी आम्ही त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात सोन्याची लाखी, 35 मण्याची बोरमाळ निघाली. तो मुद्देमाल गुन्ह्याच्या पुढील तपासकामी सविस्तर पंचनाम्याने जप्त करून ताब्यात घेण्यात आलाय. पुढील गुन्ह्याचे तपासकामी अभिषेक विवेक सावंत, वय 21, धंदा मजुरी, राहणार पंचशील नगर, मालगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांना दिनांक 1/2/2025 रोजी अटक करण्यात आली आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.